मित्र हो, बदलापूरच्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीने बंद पुकारलाय. आता महाविकास आघाडीने हा जो बंद पुकारलेला आहे त्याला साहजिकच सत्ताधारी असलेल्या महायुतीने विरोध केलेला आहे. आता ही जी संपूर्ण घटना होती ही प्रचंड संतापजनक आणि तितकीच पुरोगामी महाराष्ट्राला लांछनास्पद की जो महाराष्ट्र कायदा सुव्यवस्थेसाठी ओळखला जातो त्या महाराष्ट्रामध्ये या शिक्षण संस्थेमध्ये जे काही घडलेलं आहे ते प्रचंड चीड येणार आहे. आता आज महाराष्ट्रातलं अग्रगण्य दैनिक असलेल्या लोकसत्तेमध्ये या संदर्भातलं एक वृत्त आलेलं आहे. आपण सगळ्यांनी ते वाचलं असेल. त्या वृत्ताचा नेमका काय गर्भितार्थ आहे ते मी आपल्याला समजावून सांगणार आहे आणि त्यानंतर हा बंद जो आहे तो बंद किती उपयुक्त ठरणार आहे किंवा या बंदचं नेमकं काय राजकारण केलं जाणार आहे हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बदलापूरच्या आदर्श विद्यालय किंवा आदर्श विद्या मंदिरामध्ये जे काही घडलं त्यानंतर या विद्या मंदिराला किंवा या शाळेला आदर्श खरंच म्हणायला हवं का असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आपल्याला गंभीर दिसते आणि नुसती गंभीर नाहीये तर ती चीड आणणारी देखील आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या निलंबनाबरोबर आणखी काही कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. पण इथे आज जसं मी उल्लेख केला आधी की तसं लोकसत्तेमध्ये आधी आज जी बातमी आलेली आहे किंवा लोकसत्तेने जे वृत्त दिलेलं आहे त्यासाठी लोकसत्तेचं अभिनंदन तर करायला हवंच, पण त्याच बरोबरीने या सगळ्या गोष्टीला जे लोक जबाबदार आहेत त्यांच्या बाबतीत सरकार काय करणार आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. याचं कारण काय तर मित्र हो, ज्या वेळेला या दोन मुलींवर अत्याचार झाला त्यानंतर देखील हा नराधम झेंडा वंदनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होता अशी अत्यंत विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. आता या पालकांनी ज्या वेळेला शाळेच्या मुख्याध्यापिकेकडे किंवा या शाळेच्या व्यवस्थापनाकडे तक्रार केली त्यावेळेला या संपूर्ण शिक्षण संस्थेनं या प्रकरणात आपले हात झटकण्याचाच प्रयत्न केलेला आहे.
ठीक आहे, ही शाळा कोणत्या संस्थेची आहे, कोणत्या विचारधारेची आहे, हे सगळं काही क्षण बाजूला ठेवायला हवं. ती विचारधारा किंवा तो विचार प्रवाह, त्यातले जे काही लोक आहेत ते कधीच असं म्हणत नाहीयेत की एखाद्या चिमुरडीवर अत्याचार झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीची उत्तरं द्या किंवा अशा पद्धतीत हे सगळं प्रकरण नामानिराळं करून टाका, असं कधीच कुठलीही संस्था किंवा कुठलीही संघटना, कुठलाही संघ सांगत नाही. मग हे या सगळ्या शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापिकेने का केलं हा देखील एक प्रश्न आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी घेतलेली जी भूमिका आहे ती तर प्रचंड संतापजनक आणि अंगाचा तिळपापड करणारी आहे. या एक यातल्या एका चिमुरडीची आई गरोदर होती आणि त्यानंतरही तिच्याकडून बारा तास तक्रार दाखल करून घेतली गेली नाही, हे आपण सगळीकडे पाहिलेलं असेल. पण या संदर्भातला वैद्यकीय अहवाल ज्या वेळेला हे पालक घेऊन गेले शाळेमध्ये त्यावेळेला या वेदना किंवा या जखमा किंवा हा अहवाल हा सायकल चालवताना त्रास झाल्यामुळे आलेला असेल किंवा झालेला असेल असं म्हणण्याची अत्यंत गेंड्याच्या वृत्तीची जे काय प्रदर्शन होतं ते या संपूर्ण शाळेच्या व्यवस्थापनाने केलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना आता यासाठी विकृती विरुद्ध जो काही बंद पुकारलेला आहे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या बरोबर असलेल्या दोन पक्षांनी, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट आणि काँग्रेसने, तर हा विकृतीच्या विरोधातला जर बंद असेल हे तर आपण काही क्षणासाठी जर म्हणायचं म्हटलं तर दोन्ही बाजूंनी, सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी याचं पूर्णतः राजकारण करून ही प्रत्यक्ष घटना किंवा त्या घटनेचा अगदी राजकीय आखाडा कसा होईल हे पाहिलेलं आहे. आता उद्या या संदर्भातला बंद आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर तो बंद पाळण्यात येणार आहे. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे, त्यांनी या संदर्भातली बैठक घेतली, पत्रकार परिषद घेऊन कालही माहिती दिली, आजही माहिती दिली आणि त्यांचा रोख असा आहे की हे राजकीय नाहीये. हे जर राजकीय नाही आहे तर मग उद्धव ठाकरे ज्या पद्धतीत या बघा सरकारवर हल्ला करणं आणि सरकारमधल्या एका व्यक्तिसापेक्ष हल्ला हे जे काही उद्धव ठाकरेंचं हे अनाकलनीय आहे, हे कळण्याच्या पलीकडचं आहे. आणि त्यामुळे आता हा जो बंद आहे या बंदमध्ये बघा बऱ्याच शाळा कॉलेजांना शनिवारी आणि रविवारी दोन्ही दिवस सुट्टी असते, तर त्यामुळे ती शाळा त्या शाळा किंवा ते कॉलेजेस बंद राहतील. आता बँकांसाठी चौथा आठवडा असल्यामुळे म्हणजे चौथा शनिवार असल्यामुळे कदाचित बँकाही बंद राहणार आहेत, पण त्याच बरोबरीने सध्या सण उत्सवांचे दिवस आहेत, श्रावण महिना आहे, लोकांना गणपतीची तयारी करायची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये रोज बदलापूर, अंबरनाथ आणि कल्याण, डोंबिवली या परिसरात राहणाऱ्या उपनगरवासियांचे हाल तर होत असतातच रेल्वेच्या प्रवाशांमुळे, म्हणजे तिथे तर दिव्यच आहे. आणि आता या बंदमुळे आणखी एकदा हाल होण्याची जी काही शक्यता आहे ती बळावलेली आहे. त्यामुळे बसेस असतील, ज्या सरकारी वाहतुकीच्या व्यवस्था असतील त्या चालू ठेवण्याचा प्रयत्न सरकार करेल, कारण सरकारला हा बंद विरोधकांचा आहे हे सांगायचंय आणि विरोधकांना आपण सरकारच्या नाकावर टिचून बंद यशस्वी करतोय हे दाखवून द्यायचंय. आता बंद काँग्रेस कधीच यशस्वी करू शकत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे sharad pawar गटाचा तर त्याच्या बाबतीत दूर दूरपर्यंत संबंध नाही. संबंध कोणाचा येतो तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा येतो, की जी आज रस्त्यावर आजही जिचा प्रेझेन्स दिसतो, जिची उपस्थिती दिसते, त्या उद्धव ठाकरेंनी या बंदला पाठिंबा दिलाय आणि त्यामुळे हा बंद यशस्वी ठरणार का? आणि तो जर यशस्वी ठरला तर निवडणुकीच्या आधी सरकारला जे काही विरोधकांनी त्यांचे वाभाडे काढले या बंदच्या माध्यमातून ते दाखवू द्यायचे नाहीयेत म्हणून सरकार प्रयत्न करणार आहे. मग अशामध्ये एका बाजूला रोज आपल्या पदरी पडणारी असुरक्षितता, गैरव्यवस्था, गैरप्रकार याच्यामध्ये हा बंद आणि बदलापूर अंबरनाथ मधलं जगणं हे अधिकच तापदायक आणि त्रासदायक घडलेलं आहे. त्यामुळे उद्या बाजार बंद असणार आहेत, दुकानं बंद असणार आहेत, दुधाचे टँकर हे जरी येणार असले तरी त्याचं वितरण जे काय आहे ते स्थानिक पातळीवर असल्यामुळे त्यालाही फटका बसणार आहे. भाजीपाल्याचे जे काही ट्रक्स आहेत ते येणारच आहेत, पण ते आतमध्ये म्हणजे या संपूर्ण परिसरात एपीएमसी मधून आतमध्ये येण्याची जी काही प्रक्रिया आहे तिला फटका बसणार आहे. त्याच्या बरोबरीने अँब्युलन्स मात्र सुरू राहणार आहेत, रुग्णालय सुरू राहणार आहेत, पण इतर जे काही मॉल्स असतील किंवा या सगळ्या गोष्टी बंद ठेवण्यात येणार आहेत. आता उद्या काही ठिकाणी दहीहंडीची सराव शिबिरांची आयोजन करण्यात आलेली आहेत, त्यालाही फटका बसणार आहे. आणि आता याच्यावर माझा वेगळा व्हिडिओ मी करणारच आहे की ही सराव शिबिरं हे एक नवीन फॅड करण्यात आलेलं आहे आणि दहीहंडीच्या आधी जो सराव होतो तो तर याही आधीपर्यंत होत होता, पण त्याचं एक नवं स्तोम माजवून त्यासाठी परत मुंबईकरांना किंवा M M R D region मध्ये राहणाऱ्या लोकांना वेठीस धरण्याचा प्रकार नव्याने सुरू करण्यात आलेला आहे आणि तोही फक्त राजकारण एवढ्यासाठीच करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा जो लैंगिक अत्याचार झालेला आहे तो लैंगिक अत्याचार या संपूर्ण शिक्षण संस्थेनं जे काही दुर्लक्ष केलं, जी हेळसांड केली, पालकांकडे नजरअंदाज केला, त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आणि मित्र हो, ही त्यातली जी महत्वाची चीड येणारी गोष्ट आहे की हा सगळा अत्याचार झाल्यानंतर ती चिमुरडी किंवा त्या दोन मुली या झेंडा वंदनाला तिथे उपस्थित असल्याची माहिती आणि त्याच वेळेला तो नराधमही तिथे असल्याची माहिती मिळते, हे किती संतापजनक असेल याचा आपण विचार करू शकतो. पालकांनी या संदर्भामध्ये वेळोवेळी तक्रार करूनही या शाळा व्यवस्थापनाने यामध्ये लक्ष घातलं नाही आणि त्यामुळे इथे आणखी काही प्रकार घडलेत का असा एक प्रश्न उद्भवतो आणि त्यामुळे इथे गुन्हे अन्वेषण विभागाची पोलिसांची टीम पोहोचलेली आहे, त्याचप्रमाणे एस I टीचे लोक तिथे पोहोचलेले आहेत. हे सगळं खरं असलं तरी हा बंद हा राजकीय करून हे जे मुलींच्या बाबतीतले किंवा या कोवळ्या कळ्यांच्या बाबतीतले जे काही प्रकार आहेत त्याला पूर्णतः राजकीय पेहराव चढवण्याचा प्रयत्न या राजकीय पक्षांनी केलेला आहे. माझं असं मत आहे की त्यांना मुख्यमंत्र्यांचा किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा जो काही समाचार घ्यायचा आहे तो त्यांनी वेगळ्या पद्धतीत घ्यावा, पण या अत्यंत संतापजनक घटनेचं राजकारण किंवा त्यासाठी करण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदचं राजकारण होऊ नये असंच सगळ्यांना वाटतंय. नाहीतर या संपूर्ण प्रकरणामध्ये ती घटना जी दुर्दैवी घटना आहे ती बाजूला पडेल आणि ठाकरे आणि शिंदे, फडणवीस आणि पवार यांचं राजकारण मात्र चालू राहील. असं होऊ नये असं आपल्याला वाटतं का? जर असं आपल्याला वाटत असेल तर आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.